कागल विधानसभा मतदारसंघात मुश्रीफ साहेबांनी डबल हॅट्रिक साधत जिल्ह्यात नवीन विक्रम प्रस्थापित केला आणि त्याचा जल्लोष आम्ही मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला. दुहेरी झालेल्या लढतीत जवळपास 11,879 मतांनी मुश्रीफ साहेबांनी मिळवलेला विजय आम्हा सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी ठरला. कोल्हापूर जिल्ह्याचा विचार करता महायुती पूर्णपणे सुसाट तर महाविकास आघाडी पूर्णपणे भुईसपाट असं चित्र पाहायला मिळालं. 288 जागा लढल्या होत्या त्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 225च्या वर जागा ह्या महायुतीच्या पारड्यात पडल्या. एकट्या भारतीय जनता पार्टीने 132 जागांवर विजय मिळवला होता. आमच्या दारामध्ये सर्वजण या गोष्टीची चर्चा आणि जल्लोषात स्वागत. हे बघा, आमची पुतणी आणि तिची मैत्रीण ही सुद्धा आपल्या आनंदावर कंट्रोल करू शकले नाहीत. आम्ही दरवेळीप्रमाणे लोकसभेत ज्या पद्धतीने साखर वाटप केलं त्याच पद्धतीने घरापासून ते अख्ख्या गल्लीपर्यंत साखर वाटप मोठ्या उत्साहानं साजरे केले. लोकसभेच्या वेळी नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधानपदाची शपथ घेताच आम्ही अशाच पद्धतीने साखर वाटप केले होते. मागच्या 2 दिवसापूर्वीच्या माझ्या ब्लॉगमध्ये मी मुश्रीफ साहेब नक्की विजयी होणार याबाबतची माहिती दिली होतीच आणि तो माझा विश्वास खरा ठरला. याचं कारण विशेष म्हणजे लाडक्या बहिणींचे विशेष आभार. त्याच पद्धतीने संपूर्ण कार्यकर्ते, उमेदवार, सहकारी आणि मित्रपक्ष यांचे कार्यकर्ते यांनी स्वतःची निवडणूक समजून काम केले होते आणि त्याचा परिणाम या संपूर्ण महायुतीच्या यशामध्ये पाहायला मिळाला. आणि विशेष म्हणजे ही निवडणूक अत्यंत जवळपणे मी पाहिली होती. उत्तूर असेल किंवा उत्तूर जिल्हा परिषदेमधील 8 ते 9 गाव असतील, या ठिकाणी स्वतः जाऊन प्रचार करणे, काही ठिकाणी कोपरा सभा घेणे, अशा पद्धतीने आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून महायुतीचा जेवढा काही योजनांची माहिती देता येईल ती पोहोचवण्याचा प्रयत्न नागरिकांच्यापर्यंत केला होता. नागरिकांची मतं जाणून घेणे, त्यांची प्रतिक्रिया काय आहे हे सुद्धा आम्हाला यातून कळवलं होतं, समजलं होतं. विशेष म्हणजे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जेव्हा मुश्रीफ साहेबांना निवडणुकीपूर्वी भेटलो होतो त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की माझा विजय निश्चित आहे, कारण मी 12 महिने काम करणारा माणूस आहे. आणि त्या विजयाची निश्चिती त्यांनी त्याच वेळी केली होती. त्याचं रूपांतर आज आम्हाला डबल हॅट्रिकच्या रूपाने पाहायला मिळालं. खरोखर सकाळी 6 वाजता सुरू असणारा त्यांचा जनता दरबार गेली 25 वर्ष सातत्याने सुरू आहे, तो आणखीन 5 वर्ष सुरू राहणार हे मात्र नक्की. भारतीय जनता पार्टी, अजितदादांची राष्ट्रवादी आणि शिंदे साहेबांची शिवसेना, इतर घटक पक्ष या सर्वांच्या एकीचं हे बळ म्हणावं लागेल. कागल विधानसभा म्हटलं ईर्ष्येचं राजकारणी आलंच आणि ती ईर्ष्या विजयानंतर सुद्धा पाहायला मिळाली. कार्यकर्त्यांनी जल्लोषात मिरवणूक साजरी केली. कागलच्या मोठ्या नेत्यांनी पक्ष सोडल्यानंतर काही दिवसापूर्वी आमच्या बंधुराज स्वागत परुळकर यांच्या पुढाकाराने मोठा असा भारतीय जनता पार्टीचा मेळावा आम्ही आयोजित केला होता. त्या मेळाव्यामध्ये जे कार्यकर्ते पक्षाशी एकनिष्ठ आहेत आणि पक्ष सांगेल तो आदेश मानायला तयार आहेत त्यांना बळ देण्याचं काम त्या मेळाव्यात आम्ही केलं होतं आणि तीच यंत्रणा आज या इलेक्शनमध्ये आम्हाला कामाला आली. त्या सर्वांचा संपर्क आणि त्यांनी तळागाळात जाऊन केलेलं काम महायुतीच्या विजयात शिल्पकार ठरलं हे मात्र नक्की. एकूणच काय, महायुती म्हणून कुठल्याही गटतट किंवा एकमेकांच्या कुरघोडी न करता सर्वांनी एक दिलाने काम केल्यानं मुश्रीफ साहेबांचा विजय सुकर झाला आणि खरोखरच मुश्रीफ साहेबांच्या रूपानं पुन्हा एकदा या भागातील विकासाला उभारी मिळणार हे मात्र नक्की. विशेष म्हणजे महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी अनपेक्षित निकाल लागले होते. महायुतीला एवढं मोठं यश मिळेल हे कोणाच्या कल्पनेतसुद्धा नव्हतं, पण ते यश नक्की मिळालं, कारण तळागाळामध्ये असलेला संपर्क आणि जनतेपर्यंत पोहोचलेलं काम. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जळगावसारख्या ठिकाणी 11,000 लोकांनी नोटाला, जवळपास 11,000 मतदारांनी नोटाला मतदान दिलं, म्हणजे नोटाचा वाढता प्रभाव हा सुद्धा चिंतेचा विषय आहे. त्या आता लक्ष लागून राहिलं आहे कोल्हापुरात कोणाकोणाला मंत्रिपद मिळते. मुश्रीफ साहेबांना मंत्रिपद मिळणार हे मात्र नक्की. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीला सुद्धा एक मंत्रिपद आणि शिवसेनेला सुद्धा एक मंत्रिपद मिळेल अशी मला आशा वाटते. मुख्यमंत्रीपदी भारतीय जनता पार्टीचे देवेंद्रजी फडणवीस राहतील असा मला नक्की विश्वास वाटतोय, कारण इतक्या सगळ्या परिस्थितीत, कठीण परिस्थितीत त्यांनी पक्ष आणि संघटना तग धरून राहील यासाठी सातत्याने प्रयत्न केले आणि ज्या ज्या काही त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप केले गेले त्यांनी त्याला समर्थपणे तोंड देत पक्षाला 130च्या वर जागांपर्यंत घोडदौड दिली. यातच देवाभाऊ म्हणजे राज्याचे लाडके भाऊ ही एक प्रकारे संकल्पना राबली गेली. त्यामुळे नक्कीच संपूर्ण जनतेच्या मनातील मुख्यमंत्री ते काम करतील आणि आपल्या जिल्ह्याला सहाव्यांदा आमदार राहिलेले मुश्रीफ साहेब, त्याच पद्धतीनं अमल महाडिक साहेब, क्षीरसागर साहेब, आंबेडकर साहेब यांना मंत्रिपद मिळतील ही मात्र आशा नक्की वाटते. चंद्रजीत नरके साहेबांना सुद्धा मंत्रिपद मिळेल असं मला वाटते. एकंदर पाहता कोल्हापूर जिल्ह्याला जास्तीत जास्त मंत्रिपद मिळून विकासाचा जोर वाढला पाहिजे आणि कोल्हापुरातील महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते सुटले पाहिजेत अशी मला <clears throat> सातत्यानं आशा वाटते. जल्लोष तर झालाच, तो मोठ्या पद्धतीने झाला आणि कागल म्हटलं की ईर्ष्या आलीच. कागलच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय विद्यापीठ हे आपल्याच ताब्यात आहे हे मुश्रीफ साहेबांनी सिद्ध करून दाखवलं. दरवेळी तिरंगी लढतीत विजय होतो असे त्यांच्या बाबतीत जी लोकांच्यामध्ये समज पसरला होता, तो यावेळी दुरंगी लढतीत सुद्धा मी विजय होऊ शकतो माझा आणि मी मोठ्या मताधिक्याने विजय घेऊ शकतो हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. शेवटी महत्त्वाचं काय, जनतेत मिसळणारा, जनतेची कामं करणाराच नेता जनतेला भावतो आणि हे सातत्यानं 5 वर्ष जो करेल त्याचा विजय नक्की सुकर होतो हे मात्र नक्की. ह्या दोघांनी लावलेली पैज विशालनं जिंकली आणि आंबेडकर साहेब निवडून आले. 10,000ची पैज रोहित हारला. धन्यवाद.
सबस्क्राईब.